नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर पंधरा ऑगस्ट वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. भगवान श्रीकृष्णाचा जन्म जन्माष्टमी म्हणून साजरा केला जातो. आपल्या हिंदू कॅलेंडरमध्ये जन्माष्टमी हा सण दरवर्षी भाद्रपदच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी श्रीकृष्णाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी त्याच तर भागवत पुराणानुसार श्रीकृष्णाचा जन्म अष्टमी तिथीच्या मध्यरात्री का झाला होता? श्रीकृष्णाच्या भक्ताच्या मनात हा प्रश्न वारंवार येत असतो. तर भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म द्वापारयुगात रोहिणी नक्षत्रात झाला होता. हा दिवस बुधवारचा होता. भाद्रपदच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता. श्रीकृष्ण चंद्रवंशी होते. चंद्रवंशी असणे म्हणजे श्रीकृष्णाचे पूर्वज चंद्रदेव होते. तर बुध हा चंद्राचा पुत्र मानला गेलेला आहे, म्हणून श्रीकृष्णाने चंद्रवंशातच पुत्र म्हणून जन्म घेण्यासाठी बुधवारची निवड केली होती. तर भागवत पुराणामध्ये जन्मकथेनुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म मन रोहिणी नक्षत्रात झाला होता. रोहिणी ही चंद्रदेवाची प्रिय पत्नी आहे आणि नक्षत्रही आहे. त्याचबरोबर अष्टमी तिथी ही मातृशक्तीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. यासाठी भाविक भक्त श्रीकृष्णांना शक्तिस्वरूप आणि ब्रह्मस्वरूप म्हटलं गेलेलं आहे, परब्रह्म म्हटलं गेलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण संपूर्ण विश्वाला स्वतःमध्ये व्यापून घेत असतो. भगवान श्रीकृष्णांचा जन्म रात्री झाला, कारण रात्री चंद्र संपूर्ण जगाला प्रकाश करत असतो, आपल्या सोळा कलागुणांनी प्रकाशित करत असतो. चंद्रवंशी कृष्णाने आपल्या पूर्वजांच्या उपस्थितीवर पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी प्रार्थना केली होती, म्हणून या दिवशी श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. जन्माष्टमीच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकली तर जीवनातील सर्व शत्रूचा नाश होईल, घरात सुख समृद्धी आणि आनंद प्राप्त होईल आणि आपल्या जीवनात येणारे शत्रुपीडा असेल, नकारात्मकता असेल ती दूर होत असते. घरात पती पत्नीमध्ये वाद होत असेल ते सुद्धा कमी होत असतात. हा उपाय केल्याने साक्षात लक्ष्मी देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर दिवसभरामध्ये काही चांगले काम सुद्धा आपण या दिवशी करू शकतो, ते पूर्णत्वास जात असतात. म्हणून या जन्माष्टमीच्या दिवशी काही भाविक भक्त हा उपाय आवर्जून करत असतात. म्हणून शुक्रवारच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. तर वस्तू कोणत्या आहेत चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू का टाकायची आहे? ही वस्तू टाकल्याने सात पिढ्याचे दारिद्र्य, दुःख, अडचणी कमी होतात. तुमची कितीही कठीण इच्छा जी आहे ती ताबडतोब पूर्ण होत असते.
जीवनातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता त्याचबरोबर दारिद्र्यही नष्ट होईल. रात्रीतून नशीब चमकून जे नशिबात तुमच्या नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय म्हटला जातो. असं म्हटलं जाते की आंघोळीच्या पाण्यामध्ये जेव्हा आपण ह्या वस्तू टाकत असतो आणि त्या पाण्याने आंघोळ करत असतो, नंतर श्रीकृष्ण किंवा आपल्या कुलदेवी किंवा लक्ष्मीदेवीची पूजा करत असतो, त्याचं संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असते. पहा, या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णांनी बरेच आपल्या भाविक भक्तांना ज्ञान सांगितले होते. त्यांना बुद्धीमध्ये प्रगती यावी किंवा संतान प्राप्ती व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी राहावी यासाठी काही ज्ञानप्राप्तीच्या गोष्टीसुद्धा सांगितल्या होत्या. पहा, कृष्णांचा जन्म उत्सव हा खूप महत्त्वाचा मानला जातो. पंधरा तारखेला आपल्याला हा उपवास करायचा आहे आणि पंधरा तारखेला बारा वाजता म्हणजे शनिवारचा दिवस येतो, तर त्या दिवशी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. पंधरा तारखेला आपल्याला दिवसभर हा उपवास करायचा आहे. तर पहा, असं म्हटलं जाते की जेव्हा विष्णूजी पृथ्वीवर अवतार घेतला होता तेव्हा चंद्रदेवाच्या प्रकाशात त्यांनी पृथ्वीवर यावे, जेणेकरून त्यांना प्रत्यक्ष पाहू शकतील अशी चंद्रदेवाची इच्छा होती. म्हणून जेव्हा मध्यरात्री श्रीकृष्णाचा जन्म झाला होता तेव्हा संपूर्ण वातावरण आनंदमय आणि प्रकाशित संपूर्ण वातावरण सकारात्मक लहरी प्राप्त करून दिल्या होत्या आणि सगळीकडे प्रकाश उजळेल असा दिव्य असा प्रकाश झाला होता. तर श्रीकृष्ण यांचा जन्म का झाला होता? तर पहा, द्वापार काळात कंस हा मथुरेचा राजा होता. वास्तविक कंस हा अत्याचारी होता. त्याने आपले वडील भोजवंशी राजा उग्रसेन याला कपाटाने सिंहासनावरून खाली ढकलले होते आणि मथुरेत राज्य करू लागले. कंसाला देवकी बहीण होती. त्यांनी देवकीचा विवाह यदुवंशी राजा वासुदेव यांच्याशी लावला होता. पण कंस आपल्या बहिणीला आणि तिच्या पतीला आपल्या राज्यात घेऊन येत असताना आकाशात एक आकाशवाणी झाली होती. तर ज्या बहिणीचा विवाह कंस इतक्या उत्सवात पार पाडत आहे, तर एके दिवशी त्यांचा आठवा मुलगा कंसाचा वध करेल. हे ऐकून कंसाने त्यांना बंदिस्त केलं होतं व त्यांना कैदसुद्धा केलं होतं. कंसाने देवकी आणि वासुदेवच्या सात मुलांचा आधार कोंडीतच निर्दयपणे वध केला होता. या यानंतर वसुदेवांच्या स्वप्नामध्ये श्रीहरी विष्णू आले आणि त्यांना वर दिला की काल म्हणजेच कंसाच्या आठव्या अपत्याला वाचण्याचा मार्ग सांगितला. म्हणून या दिवशी श्रीकृष्ण यांनी हा जन्म कंसाचा वध करण्यासाठी घेतला होता. म्हणून श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीची सुरुवात जी आहे ती शुक्रवारी पंधरा ऑगस्ट रोजी संध्याकाळी आठ वाजून एकोणतीस वाजता सुरू होणार आहे, म्हणजे एकोणीस वाजता सुरू होणार आहे. आणि या तिथीची समाप्ती जी आहे शनिवारी सोळा ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे आपल्याला श्रीकृष्ण जन्मोत्सव वार शुक्रवार पंधरा ऑगस्ट या दिवशी आपल्याला हा सण साजरा करायचा आहे.
म्हणून बरेच जणांना अशी शिकवण श्रीकृष्ण यांनी दिली होती की सुसंस्कृत राहावे, कोणालाही अपमानित करू नये. तर तुम्हाला माहिती आहे का बाळकृष्ण बासरी का वाजवायचे? तर पहा, श्रीकृष्णाकडे मुरली होती. पहिली मुरली त्यांना त्यांचे पिता नंद यांनी दिली होती. त्यानंतर मोरपंख अत्यंत त्यानंतर मोरपंख जे आहे ते अत्यंत प्रिय होते. त्यामुळे राजजन्मातील मोराचे ऋण फेडण्यासाठी पुढील कृष्ण जन्मात नेहमी मोरपीस आपल्या मुकुटात धारण करत होते. आणि शंख त्यांना का प्रिय आहे, शंखाने त्यांना अभिषेक का केला जातो? तर पहा, शंकासूर नावाच्या दैत्याला यादव सेनेने मारले तेव्हा त्यांच्या शवाजवळ पडलेला शंख कृष्णाने उचलला आणि मथुरेला येऊन आचार्य सांदीपनी ऋषींना दिला. आचार्याने त्यांना नाव पांचजन्य ठेवून तो शंख कृष्णाला परत केला. त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू आपल्याला का टाकायची आहे? तर पहा, आपल्या घरामध्ये शत्रुपीडा न लागावी, कोणत्याही कामामध्ये अपयश न यावं, प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचा आहे किंवा सकाळी तुम्ही सहा नंतर किंवा साडेसहाला हा उपाय करू शकता. तर पहा, ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने सर्व देवदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. असं म्हटलं जाते की ब्रह्ममुहूर्तावर आपण जर आंघोळ केली तर आपलं मन स्थिर होते आणि मनामध्ये चांगले विचार यायला लागतात. ज्या वेळेमध्ये आपल्याला आंघोळीचं पाणी घेतलेलं आहे तर त्या पाण्यामध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असेल, दुःख अडचणी सोबत येत असेल किंवा कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल, जर तुमच्या मनामध्ये काही गोष्टी आहेत त्या पूर्णत्वास जात नसेल, सतत पैशाच्या समस्या, आर्थिक अडचणी तुम्हाला उद्भवत असेल, घरामध्ये पैसा तुमच्या हातामध्ये खेळू लागावा, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, जर तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असेल, राहू केतूचा त्रास असेल किंवा शनी त्रास असेल, साडेसाती चालू असेल किंवा संकट अडचणींना तुम्हाला सामोरे जावे लागत असेल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहावी, या समस्येवर उपाय आहे ते म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. पाय पवित्र गंगेमध्ये स्नान करायला आणि एखाद्या गोष्टीचे दान करायला या दिवशी खूप महत्त्व दिले जाते. तर पहा, या दिवशी श्रीकृष्ण यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. त्यानंतर गरम पाणी करून घेतल्यानंतर आपल्याला या पाण्यामध्ये सर्वात प्रथम टाकायचं म्हणजे जे श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे ते म्हणजे तुळशीचं पान. यामध्ये तुळशीचं पान टाकायचं आहे आणि खाऊन घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये दुसरी वस्तू आहे जी श्रीकृष्णालाही अत्यंत प्रिय आहे ती म्हणजे चिमूटभर हळद. चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायला खूप महत्त्व दिले जाते, कारण श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीलाही आकर्षित करत असते.
हळद जी आहे ती आपल्या कुंडलीमध्ये गृहग्रह जो आहे किंवा आपल्या कोणत्याही कामामध्ये जर अडचणी निर्माण होत असेल, दोष निर्माण करत असेल तर प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर पहा, ज्यांच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जो आहे हा कमकुवत असतो तर हळद जी आहे ती मजबूत करायचं काम करत असते. हळद जी आहे ती गुरुग्रह मजबूत करायचे काम करत असते. सतत प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल तर प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती व्हायला लागेल. म्हणून चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह जो आहे हा बलवान आणि मजबूत होत असतो. त्यानंतरची तिसरी वस्तू आहे ती म्हणजे काळे तीळ. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काळ्या तिळाला खूप महत्त्व दिले जाते. असं म्हटलं जाते की आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकल्याने आपल्या जीवनातील नकारात्मकता कमी होत असते. या तिळाचा जो अर्क आहे हा पाण्यामध्ये उतरल्यानंतर किंवा तेल असेल तुमच्याकडे काळ्या तिळाचं तर तेल आवर्जून टाकायचं आहे किंवा काळे तीळ टाकले तरीही चालेल. कारण काळ्या तिळाची उत्पत्ती जी आहे ही भगवान श्रीहरी विष्णूकडूनच झालेली आहे. हा दिवस त्यांना समर्पित केला जातो. पहा, काळी तीळ जे आहे ते आपल्या पूर्वजांना शांत करण्यासाठी त्यांच्या दिव्यामध्ये, त्यांच्या नैवेद्यामध्ये टाकला जातो. म्हणून चिमूटभर आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ जे आहे ते आपल्याला टाकायचे आहेत. यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो, ते संतुष्ट देखील होत असतात. त्यासोबतच श्रीहरी विष्णूचाच आशीर्वाद जो आहे हा कायमस्वरूपी वर्षानुवर्ष आपल्या पाठीशी राहत असतो. आपल्या जीवनात जेवढीही इडापिडा आहे, साडेसाती आहे ती कमी होत असते. त्यानंतर या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळही करून घ्यायची आहे. आंघोळ करत असताना चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर मांडी घालून बसायचा आहे. पहिला मग जो आहे हा उजव्या खांद्यावर घ्यायचा आहे, दुसरा मग जो आहे हा डाव्या खांद्यावर घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने जर आपण आंघोळ केली तर संपूर्ण पूजेचं फळ जे आहे ते लाभत असते. आपलं शरीर शुद्धीकरण झाल्यामुळे प्रत्येक कामात यश मिळत असते. घरातील दारिद्र्य, आर्थिक समस्या उद्भवत नाहीत. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.